संगमनेर तालुक्यातील मुळा नदी पात्रालगत जांबूत बुद्रुक आणि खैरदरा शिवारात डोंगराच्या मध्यभागी अवैधरित्या मोठ्या प्रमाणामध्ये वाळूचा साठा करण्यात आला असल्याची माहिती प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी प्रियंका आंबेकर यांना समजली होती. त्यानुसार त्यांनी मंडलाधिकारी गुलाबराव कडलक, कामगार तलाठी रामदास मुळे आणि बाळकृष्ण सावळे यांच्यासह महसूल पथकानं वाळू साठ्यांवर छापा टाकला. या छाप्यामध्ये राजू डोंगरे सत्तावीस ब्रास, सुभाष डोंगरे यांची एकशे वीस ब्रास, पोपट केदार यांची तेवीस ब्रास, सुरेश मोरे यांची एकवीस ब्रास आणि निनावी एकोणचाळीस ब्रास अशी अवैधरित्या साठवलेली तब्बल दोनशे पंचवीस ब्रास वाळू जप्त करण्यात आली. मुळा नदीला पाणी असल्यामुळे नदीपात्रातून वाळू उपसा करून अवैधरित्या हा साठा करण्यात आला होता. या वाळू साठ्यांचा पंचनामा करण्यात आला असून यातील काही वाळू साठा शासकीय कामांसाठी करण्यात आला होता का याची खातरजमा केली जात आहे. याविषयी येथील सामाजिक कार्यकर्ता गणेश धात्रक यांनी अधिक सांगितलंय.
काल महसूलच्या पथकाने मुळा नदी पात्रालगत जी कारवाई केली, विशेष म्हणजे एका प्रशिक्षकना प्रशिक्षणार्थी महिला अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली, ती निश्चितपणे अभिनंदनीय आहे. परंतु त्या पथकामध्ये जे महसूलचे कर्मचारी सहभागी होते त्यांच्यावर हप्तेखोरी संदर्भात यापूर्वी दोन दोन महिन्यापूर्वी विभागीय आयुक्तांकडे लेखी स्वरूपात तक्रार केलेली आहे. त्यामुळे जी ज्या ठिकाणी मोठे साठे होते त्या ठिकाणी संबंधित कर्मचाऱ्यांनी आंबेकर मॅडमना पोचूच दिलं नाही, त्यामुळे ते साठे तसेच राहिले. आजही मुळा नदी पात्रालगत हजारो ब्रास वाळू साठे निश्चित शिल्लक आहेत आणि त्यावर कारवाई झाली पाहिजे. ज्या तलाट्यांच्या हद्दीमध्ये हे साठे सापडले त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे.
दोनशे पंचवीस ब्रास वाळूसाठा जप्त करण्याच्या कारवाईनं मोठी खळबळ उडाली आहे. संगमनेर तालुक्यातील मुळा नदीकाठील कवठे बुद्रुक, तांगडी, बोरबन, घारगाव, शेळकेवाडी, अकलापूर, येठेवाडी, जांबूत, साकूर, मांडवे भागासह अन्य ठिकाणी असलेले वाळूसाठे आता महसूल विभागाच्या रडारवर आहेत. पावसाळ्यामध्ये मुळा नदीला पाणी असते, त्यामुळे पावसाळ्यापूर्वीच वाळूसाठे करून ठेवले जातात. नद्यांना पाणी आल्यावर हीच वाळू अत्यंत महागड्या दरानं विक्रीही केली जाते. या कारवाईचे सगळीकडे कौतुक केले जात आहे. मात्र ही कारवाई म्हणजे हिमनगाचे टोक आहे. अद्यापही मुळा नदीच्या पात्रालगत हजारो ब्रास वाळूसाठे शिल्लक आहेत. मात्र ही वाळू तस्करी स्थानिक तलाठ्यांच्या हप्तेखोरीतून चालू असल्याचा आरोप स्थानिक सामाजिक कार्यकर्ते गणेश धात्रक वारंवार करत आहेत. त्यांनी या संदर्भात पंधरा सहा दोन हजार सतरा रोजी विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडे तलाठ्यांच्या नावासह तक्रार केली होती. मात्र त्यातील तलाठ्यांना या कारवाईमध्ये सहभागी करून घेतल्यामुळे इतर साठ्यांवर कारवाई होऊ शकली नाही अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. News reporter Nitin Shelke, S nine media, Sangamner.